हिंदू सूर्यवीर शिरोमणी शूरवीर राष्ट्रगौरव महाराणा प्रताप सिंहजी यांची चारशे चौऱ्याऐंशीवी जयंती संपूर्ण क्षत्रिय समाज शिरपूर तालुका यांच्या वतीने शिरपूर शहरात काल दिनांक नऊ जून रोजी मोठ्या उत्साहात व दिमाखात संपन्न झाली. या प्रसंगी रात्री बारा वाजता तालुक्यात विविध ठिकाणी महाराणा प्रतापांच्या प्रतिमेचे पूजन करून महाआरती संपन्न झाली. जयंतीच्या दिवशी सायंकाळी क्रांतीनगर चौक ते स्वर्गीय इंद्रसिंह भाऊसाहेब मेमोरियल हॉल दादूसिंग कॉलनीपर्यंत भव्य शोभायात्रा व मिरवणूक काढण्यात आली. या तरुणाईने मोठा जल्लोष, ढोल वाद्य व डीजेच्या तालावर नृत्य करून जयंतीचा आनंद घेतला. मिरवणुकीतील समाज बांधवांसाठी हिंदुत्व प्रतिष्ठान पाटीलवाडा यांनी मोफत पाणी व बिस्किट वाटप करून आपली सेवा दिली. सदर कार्यक्रमाप्रसंगी कार्यक्रमास्थळी शिरपूर वरवाडे नगर परिषदेचे माजी नगर अध्यक्ष भूपेशभाई पटेल, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष नंदुरबार मुन्नादादा रावल, जिल्हा परिषद सदस्य नंदुरबार सोमूभैया राजपूत, झी मीडियाचे जिल्हा प्रमुख प्रशांत परदेशी, मानव एकता पार्टीचे राजे सुभाष सिंह जमादार, डॉक्टर जितेंद्र ठाकूर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती नरेंद्र सिंह सिसोदिया, कार्यक्रमाचे प्रमुख व्याख्याते जयपाल सिंह गिरासे, धुळे नंदुरबार जिल्ह्यातून अनेक प्रमुख पाहुणे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रवीण शर्मा आणि आकाशवाणी केंद्र धुळे येथील निवेदिका सौ पूनमताई बेडसे यांनी केले, तर आभार प्रदर्शन अतुल सिसोदिया यांनी मानले.